नमस्कार मित्रांनो, आता तुमचा पण कापूस पंधरा ते वीस दिवसाचा झाला आहे. आता हे पाहू शकता, हे पॉट प्लॉटला पंधरा वीस दिवस झालेले आहेत. तर मित्रांनो, आता या कापूस पिकाला वाढ होत नसेल तर काय करावे, बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न पडतो. तर
तर मित्रांनो, जर तुमचे पण पीक कापूस पंधरा ते वीस दिवसाचा झाला असेल तर काय करायचे की सर्वात पहिल्यांदा एक आळवणी करायची. आळवणी कोणत्या औषधाची करावी या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सर्व माहिती सांगतो. त्या सर्वात पहिल्यांदा आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा आळवणी कशी करायची, काय करायची, पंपाचे पुढचे नोझल काढायचे आणि प पंपाने फवारी फवारणी पंपाने आपल्या कापसाच्या बुडाला चाळीस ते पन्नास एम एल प्रति रोप औषध सोडायचे. जर ड्रीप असेल तर ड्रीपने सुद्धा सो सोडू शकता तुम्ही औषध, ड्रीपने पण चालेल. तर मित्रांनो, कोणते औषध सोडावे? तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा काय करायची की एकोणीस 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 एक किलो एकरी एक किलो खताचा पुडा आणायचा. जर तुम्ही ड्रीपने देत असाल तर एक किलो एकरी सोडायचे आणि जर फवारणी देत असाल तर प्रति सोळा लिटरच्या पंपासाठी शंभर ग्रॅम खताचा पुडा वापरायचा. एका फ फवारणी पंपासाठी शंभर ग्रॅम. दुसरे औषध म्हणजे मित्रांनो, ब्लू क्रॉपर पाचशे ग्रॅम म्हणजेच अर्धा किलो एकरी वापरायचे, पन्नास ग्रॅम प्रति पंप वापरायचे ब्लू क्रॉपर. ह्याने काय होते, जर तुमच्याकडं सतत पाऊस चालू असेल तर आपल्या जमिनीला कापसाला बुरशी वा बुरशीहून वाचवते ब्लू ब्लू क्रॉपर, कीटकनाशकचे काम करते. तर हे पावडर आहे, पन्नास ग्रॅम प्रतिपंप वापरायचे आणि पाचशे ग्रॅम एक एकरसाठी वापरायचे. एवढे दोन औषध वापरल्याने तुमचा कापूस खूप जर वाढ थांबली असेल तर वाढ पुन्हा चालू होईल आणि खूप खूप फरक वाटेल ह्या आळवणीने. आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. मनात काही प्रश्न असेल तर ते पण कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद. जय.